Vidhan परिषदेतील क्रॉस व्होटिंग प्रकरणी काँग्रेस ऍक्शन मोडवर आलेली आहे. काँग्रेसच्या पाच आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पाच आमदारांवर कारवाईचे निर्देश दिलेले आहेत, तर दोन आमदारांसंदर्भात पुन्हा चौकशी करण्याचे निर्देश दिलेले आहेत, अशी माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिलेली आहे. दोन दिवसांपूर्वीच नाना पटोले यांनी खरगेंची दिल्लीमध्ये भेट घेत कडक कारवाईची मागणी केली होती आणि त्यानंतर आता काँग्रेस ऍक्शन मोडवर आली आहे. दरम्यान कोणत्या आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरामण खोसकर यांची हकालपट्टी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जितेश अंतापूरकर आणि मोहन हंबर्डे यांचीही हकालपट्टी होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.